नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया दोन हजार सव्वीस या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे तुला. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुला राशीच्या व्यक्तीसाठी करिअरमध्ये नवीन क्षितिजे खुली करणारे ठरणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. नोकरी बदल, क्षेत्रात परिवर्तन किंवा नवीन जबाबदाऱ्यांची सुरुवात तुमची होणार आहे. तुमची राजनैतिक कौशल्ये, शांत स्वभाव आणि संतुलित दृष्टिकोन तुमच्या करिअरवर सकारात्मक प्रभाव टाकतील. ऑफिसात सहकाऱ्यांसोबत समजूतदारपणा आणि सहकार्य वाढेल, तसेच वरिष्ठांकडूनही कौतुक मिळेल. प्रोजेक्ट मॅनेजमेंट, क्रिएटिव्ह फील्ड, फाय कायदा, business management, social media, design किंवा प्रशासन या क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष प्रगतीची शक्यता आहे. वर्षाच्या मध्यापासून तुम्हाला नेतृत्व किंवा टीम हँडलिंगच्या संधी मिळतील. काही जणांना विदेश प्रवास किंवा उच्च शिक्षणाची संबंधित संधी मिळू शकतात. वर्षाच्या शेवटी तुमच्या मेहनतीचे मोठे फळ मिळेल. पदोन्नती, प्रतिष्ठा आणि स्थिरता आपली वाढणार आहे. करिअरची दिशा स्पष्ट होऊन आत्मविश्वास वाढणार आहे. व्यावसायिक तुला राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष स्थिर वाढ आणि आर्थिक मजबूती देणारे आहे. वर्षाच्या सुरुवातीला नवीन करार, भागीदारी आणि नेटवर्किंगची संधी मिळेल. तुमची संवादशैली प्रभावी असल्यामुळे ग्राहकांचा विश्वास वाढेल. फॅशन, कला, सौंदर्य प्रसाधने, डिझायनिंग, रिअल इस्टेट, कन्सल्टन्सी आणि ऑनलाईन व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. मध्यावधीमध्ये काही कायदेशीर कागदपत्रे किंवा व्यवहार सांभाळताना काळजी घ्यावी लागेल, परंतु योग्य मार्गदर्शन घेतल्यास सर्व काही सुरळीत पार पडणार आहे. व्यवसाय विस्ताराची संधी मोठी असेल. नवीन शाखा, नवीन प्रॉडक्ट लाईन किंवा डिजिटल मार्केटिंगमुळे ग्राहक वर्ग आपल्याला वाढणार आहे. स्पर्धा वाढेल, पण तुमची प्रामाणिकता आणि संतुलित विचारसरणी तुम्हाला वरचढ ठेवेल. वर्षाच्या शेवटी मोठा करार किंवा गुंतवणूकदार आकर्षित होण्याची शक्यता आहे. भागीदारीतील मतभेदही दूर होतील आणि व्यवसाय अधिक मजबूत बनेल. दोन हजार सव्वीसमध्ये तुला राशींसाठी आर्थिक स्थिती स्टेडी आणि वाढत्या स्वरूपात राहील. वर्षाच्या पहिल्या काही महिन्यांमध्ये काही आवश्यक खर्च संभवतात. आर्थिक स्थिती स्थिर राहणार आहे. घराची सजावट, दुरुस्ती, मुलांचे शिक्षण किंवा वैयक्तिक जबाबदाऱ्या आपल्या वाढणार आहेत, परंतु उत्पन्नाचे स्रोतही वाढतील. नवीन गुंतवणूक, फ्रीलान्सिंग, बोनस किंवा अतिरिक्त कामांमुळे अपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. म्युच्युअल फंड, सोन्याची गुंतवणूक, जमीन जुमला किंवा दीर्घकालीन बचतीसाठी हे वर्ष अत्यंत अनुकूल आहे. मध्यावधीमध्ये आर्थिक पैशाचे योग्य नियोजन महत्त्वाचे ठरेल. अति खर्च टाळल्यास भविष्यात मोठी बचत तयार होईल. वर्षाच्या शेवटी नोकरीतून किंवा व्यवसायातून मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिरता वाढून मनशांती मिळेल. कर्ज, कर्जफेड किंवा अडकलेली रक्कमही मिळण्याची शक्यता आहे. एकूणच आर्थिक वर्ष सकारात्मक आणि सुरक्षित राहणार आहे. तुला राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष प्रेम आणि नातेसंबंधासाठी सौहार्दपूर्ण, आनंदी आणि रोमॅन्टिक असेल. ज्यांचे रिलेशनशिप ताणतणावात होते त्यांच्यासाठी या वर्षात सुधारणा, संवाद आणि आपुलकी वाढेल. अविवाहितांसाठी विवाहयोग्य प्रस्ताव येण्याची मोठी शक्यता आहे. वर्षाच्या मध्यात एखादी महत्त्वाची व्यक्ती भेटू शकते, जी पुढे जीवनसाथी होऊ शकते. दाम्पत्य जीवनात प्रेम, आदर आणि भावना अधिक दृढ होतील. कुटुंबात आनंददायी कार्यक्रम, प्रवास आणि एकत्र येणे वाढेल. पालकांकडून पाठिंबा मिळेल, तर मुलांच्या प्रगतीमुळे मनात समाधान राहील. कधीकधी भावंडांशी किंवा नातेवाईकांशी मतभेद होऊ शकतात, पण संवादातून सर्व प्रश्न सुटतील. एकूणच नातेसंबंध प्रेम, विश्वास आणि शांततेने भरलेले राहतील. कुटुंबाचे वातावरण स्थिर आणि आनंदी राहणार आहे. आरोग्याच्या बाबतीत तुला राशीसाठी दोन हजार सव्वीस साधारणतः अनुकूल आहे, परंतु थोडीफार काळजी घेणे आवश्यक आहे. वर्षाच्या सुरुवातीला थोडा थकवा, अनियमित दिनचर्या आणि थोडा मानसिक ताण जाणवू शकतो. तुमच्या स्वभावातील संवेदनशीलता आणि विचारशीलता यामुळे कधीकधी तुम्हाला मानसिक ताणही जाणवू शकतो. नियमित व्यायाम, ध्यान, योग आ यामुळे शरीर आणि मन दोन्ही संतुलित राहणार आहे. एकूणच आरोग्य वर्षभर चांगले राहील, फक्त ताणतणावावर नियंत्रण ठेवणे आवश्यक राहील. शुभ रंग आहे गुलाबी, पांढरा, निळसर आणि राखाडी आणि शुभ अंक आहे दोन, सहा आणि नऊ. उपाय आहे शुक्र ग्रह बळकट करण्यासाठी दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करावी. घरात सुगंध, स्वच्छता आणि शांत वातावरण ठेवावे. पांढऱ्या रक्ष रंगाचे वस्त्र किंवा रुमाल वापरावा. दूध, तांदूळ किंवा मिठाईचे दान मंदिरात करणे अत्यंत शुभ राहील. रोज पाच ते दहा मिनिटे दीपक प्रज्वलित करून देवीचे ध्यान जरूर करावे आणि शक्य तितकं संतुलित आणि शांत व्यवहार ठेवावा. यामुळे ग्रहांच्या सकारात्मक ऊर्जेचा आपल्याला लाभ मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.